नमस्ते, मी रमेश मुकादम ग्रामोदय विचार माध्यमातून आज विमाविषयी बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. विमा म्हणजे काय? विमा म्हणजे ठराविक लोकांनी हप्त्याने गोळा केलेले निधी जो एखाद्या दुर्दैवी व्यक्तीला अडचणीच्या वेळी मदत करण्यास वापरला जातो तो म्हणजे विमा होय. विमा म्हणजे आर्थिक साक्षरता निर्माण करण्याचा पाया आहे. विम्याचे विविध प्रकार पडतात. विम्यामध्ये आयुर्विमा आहे, आरोग्य विमा आहे, वाहन विमा आहे, विमान प्रवास विमा आहे, गंभीर आजाराप्रसंगी कॅन्सर सारख्या गंभीर आजाराचा विमा आहे. अशा वेगवेगळ्या प्रकारचे विम्याचे प्रकार आहेत. आणि भारतासारख्या विकसनशील देशामध्ये विम्याला अत्यंत महत्त्व प्राप्त झालेलं आहे. प्रत्येकाने विमा काढणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टीनं आता सरकार देखील वेगवेगळ्या प्रकारच्या विमा योजना राबवत आहे. अनेक खाजगी संस्था, बँका त्या दृष्टीने प्रयत्न करत असतात. एखाद्या व्यक्तीचा अपघात होतो किंवा एखाद्या व्यक्तीला गंभीर आजार होतो, त्यावेळेला त्या कुटुंबावर काय परिस्थिती ओढवते आणि त्या परिस्थितीला संरक्षण करण्यासाठी हा विमा अत्यंत गरजेचा आहे. नापेक्षा विमा नसला तर त्या कुटुंबावर आर्थिक संकट कोसळतं आणि सर्व घडी विस्कटून जाते. म्हणून विम्याला अत्यंत महत्त्व आहे आणि त्या दृष्टीनं विमा काढणं प्रत्येक नागरिकाचे कर्तव्य आहे. गेल्या अनेक वर्षापासून विमा आहे, पण त्या विम्याचा उपयोग लोक करत नाही. विमा हा सक्तीचा आहे का, कायदेशीर आहे का? तर हो, विमा काही बाबतीमध्ये वाहन चालकांसाठी सक्तीचा करण्यात आलेला आहे. ज्यावेळेला वाहन चालवतो आपण आणि वाहन घेतल्यानंतर वाहनाचा विमा काढण्याची सक्ती सरकारने केलेली आहे, पण आरोग्याच्या विमा संदर्भात किंवा इतर विमाबद्दल सक्ती सरकारनं केलेली नाही. परंतु जर तुम्हाला आर्थिक नियोजन करायचं असेल तर आर्थिक नियोजनासाठी काही जबाबदाऱ्या सामायिक कोणावर तरी देण्याची आवश्यकता भासते आणि ती आवश्यकता विमा पूर्ण करू शकतो. म्हणून विम्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. प्रारंभी ज्यावेळेला जे 18 ते 60 या दरम्यानमध्ये ज्यावेळेला व्यक्ती कमवते असते आणि त्यावेळेला विम्याची रक्कम भरण्यास त्यांना सोपं जातं. म्हणून 18 वर्षाचा झाल्याबरोबर विमा काढावा, जेणेकरून विम्याचा हप्ता कमी असतो. जसे दिवस जातात, वर्ष जातात, तसे विम्याचा हप्ता जास्त असतो. म्हणून प्रत्येक नागरिकाने आयुर्विमा काढणं गरजेचं आहे. तसेच वैद्यकीय विमा देखील काढणं गरजेचं आहे आणि कमवत्या व्यक्तीने टर्म इन्शुरन्स काढणं अत्यंत जरुरीचं आहे. टर्म इन्शुरन्समध्ये जर ती व्यक्ती दगावली तर त्या व्यक्तीवर अवलंबून असलेलं कुटुंब आहे त्याला लमसम 50 लाख, 1 कोटी रुपये मिळू शकतात आणि त्या कुटुंबाचं संरक्षण होऊ शकतं. असं जरी असलं तरी भारतामध्ये विम्याला दुय्यम स्थान देण्यात आलेलं आहे. पण जागतिकीकरणामुळं आता आणि वैद्यकीय बिलं महाग झाल्यामुळं, वाढती महागाईमुळं आता विमा संरक्षण प्रत्येक व्यक्तीने घेणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टीनं जागृती निर्माण होत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्वसामान्य मंडळीला विनंती करतो की त्यांनी जर आपला विमा काढला नसेल तर त्यांनी आयुर्विमा काढावा आणि आपलं जीवनमान सुरक्षित करावं. याबद्दल आपलं म्हणणं काय आहे याबद्दल कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.